नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. काशीतील पवित्र ज्योतीनं ठाण्यातील अग्निकुंड प्रज्वलित. महाशिवरात्र दिनी ज्योतीची मिरवणूक संपन्न. कासारवडवली वासियांना मिळणार नवीन अद्ययावत मार्केट आणि ठाणे परिवहन सेवेतून प्रवास करताना आता ठाणेकरांना मोबाईल ॲपद्वारे तिकिटाची सेवा. ठाण्याच्या प्राचीन अशा श्री कोपिनेश्वर मंदिरात आज महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी एकच गर्दी केली होती. यावेळेला मंदिर फुलांनी सजवलं होतं. पहाटेपासूनच भाविकांनी श्री महादेवाच्या दर्शनासाठी कोपिनेश्वर मंदिरात लांबच लांब रांगा लावल्या होत्या. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं भाविक भक्तांना व्यवस्थित दर्शन मिळावं यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्तही चोख तैनात करण्यात आला होता. महाशिवरात्रीनिमित्त ठाण्यात होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानातील अग्निकुंड हा काशीतील पवित्र ज्योतीनं प्रज्वलित केला गेला. काशी ते कोपिनेश्वर अशी ज्योतीची यात्रा असून या ज्योतीचं काल रात्री ठाण्यात आगमन झालं. पंडित शिवम चौबे आणि अनिरुद्ध शास्त्री हे दोघे पंडित काशीहून पवित्र ज्योती घेऊन आले होते. त्यानंतर आज सकाळी कोपिनेश्वर मंदिरातून मिरवणुकीनं होमाच्या ठिकाणी ज्योत आणली गेली. या होमात आहुती देण्याबरोबरच ठाण्यातील भाविकांना 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शनही घडवण्यात आलं. हिंदू धर्मात 12 ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिनी लाखो भाविकांकडून ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं जातं. त्याचबरोबर होमात्मक लघुरुद्रानुष्ठानही केलं जातं. गेल्या 4 वर्षांपासून भाजपा, आध्यात्मिक समन्वय आघाडी, नौपाडा मंडल आणि समन्वय प्रतिष्ठानच्या वतीनं महाशिवरात्री दिनी होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानाच्या निमित्तानं 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडवण्याची पर्वणी उपलब्ध करण्यात आली. जांभळे नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात झालेल्या या होम हवनामध्ये 151 दाम्पत्य सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आयोजक भाजपाचे आमदार आणि समन्वय प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी अधिक माहिती दिली.
गेली 3 वर्ष सातत्याने समन्वय प्रतिष्ठान आणि भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडी याच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी मैदानामध्ये आम्ही हा लघुरुद्र आणि होमाचा या इकडे नियोजन केलेलं आहे आणि आपण बघताय की आज जवळपास 151 जोडपे याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. यावर्षी एक वेगळा संकल्प घेऊन काशी विश्वनाथवरनं आम्ही या इकडे ज्योत घेऊन आलेलो आहोत, कारण प्रत्येक व्यक्तीला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन होऊ शकत नाहीत किंवा त्यांना काही अडचणीमुळे जाता येत नाही, त्याच्यामुळे तिकडनं या इकडे आम्ही काशी विश्वनाथवरनं ज्योत घेऊन आलो. ही ज्योत काल रात्री आल्यानंतर आपलं ठाण्यातलं जे कोपिनेश्वर मंदिर आहे, अतिशय जुनं मंदिर या इकडे आहे आणि त्या तिकडे ही ज्योत काल ठेवली. आज कोपिनेश्वराच्याच साक्षीने ही ज्योत वाजत गाजत या शिवाजी मैदानामध्ये आणलेली आहे आणि या ज्योतच्या माध्यमानेच जेवढे हवनकुंड आहेत ते प्रज्वलित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी या इकडे शिव तांडव नृत्य हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि शेवटी महाआरती ही होणार आहे.
औळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील घोडबंदर परिसरामध्ये कासारवडवली येथील नागरिकांच्या सोयीसाठी 40 ते 50 वर्षापूर्वीचे जुने मार्केट असून सध्या ते धोकादायक झाले. या परिसरातील ग्रामस्थांनी आमदार प्रताप सरनाईक यांना सदरचं मार्केट तोडून त्या ठिकाणी नवीन मार्केट उभारण्यासंदर्भात विनंती केली असता आमदार प्रताप सरनाईक यांनी नगरविकास विभागाच्या विशेष निधीतून या मार्केटसाठी 3 कोटी रुपयांची तरतूद केली असून या मार्केटचा भूमिपूजन सोहळा 7 मार्च रोजी पार पडल्यामुळे या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. कासारवडवली येथील हे जुने मार्केट असून आसपासच्या गावातील नागरिक तसंच आदिवासी पाड्यातील आदिवासी बांधव या मार्केटमध्ये मटण, मच्छी तसंच पालेभाजी खरेदी करण्यासाठी येतात. आता तर या परिसरामध्ये उत्तुंग इमारती झाल्यामुळे या गगनचुंबी इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना सुद्धा या मार्केटचा मोठा फायदा होणार आहे. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून या मार्केटच्या इमारतीचं काम होणार असून तळ अधिक एक मजल्याचं हे मार्केट असून एका वर्षामध्ये बांधून पूर्ण होऊ शकेल. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून निविदा प्रक्रिया झाली असून नवीन मार्केटचं भूमिपूजन झाल्यामुळे लवकरच या कामाला सुरुवात होत असल्यानं ग्रामस्थांनी आमदार सरनाईक यांचे आभार मानले. यावेळी नगरसेवक सिद्धार्थ ओळेकर, नगरसेविका नम्रता घरत, साधना जोशी, विधानसभा समन्वयक साजन कासार, विधानसभा उपशहर प्रमुख कृष्णा भोईर, विभाग प्रमुख दिलीप ओळेकर, रवी घरत, विभाग समन्वयक राजेंद्र पाटील, उपविभाग प्रमुख शिवाजी शिंदे, सुनील मोरे, शाखा प्रमुख प्रदीप पाटील, गिरीधर कांबळे, महिला उपविभाग संघटक निर्मला कांबळे इत्यादी उपस्थित होते.
ठिकाणी उद्घाटन झालेले आहे, काय उद्घाटन होते ते?
गायमुख परिसरामध्ये शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे चौपाटी असून त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात ह्या घोडबंदर पट्ट्यातील नागरिक येत असतात, कारण फार महत्त्वाचं ठिकाण झालं आहे, पर्यटन स्थळ म्हणून ते ठाण्याला परिचित आहे. आणि त्या ठिकाणी येत असताना बऱ्याच लोकांच्या अशा तक्रारी होत्या की तिकडे सिग्नल नसल्यामुळे अपघात होत होते, गाड्या आपापसामध्ये भिडत होत्या. त्याचबरोबर क्रॉसिंग करत असताना नागरिकांचेही बरेच मोठे अपघात झालेले आहेत. त्यामुळे मी माझ्या आमदार निधीतून 25 लाख रुपये खर्च करून स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे चौपाटीच्या समोर एक सिग्नल यंत्रणा बसवली. ती अद्ययावत आहे, मुंबईच्या धर्तीवरती सिग्नल यंत्रणा आपण बसवलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण तुम्ही बघताय कासारवडवली गावामध्ये किमान 40 ते 50 वर्षापासून पूर्वीचं हे मार्केट आहे. ग्रामपंचायत काळातील हे मार्केट होतं आणि हे मार्केट अतिशय भुसभुशीत झालं होतं, जुनं झालं होतं, पडायला आलं होतं. त्या मार्केटची पुनर्बांधणी करावी यासाठी आमच्या ह्या परिसरातले सगळे नगरसेवक प्रयत्नशील होते. आणि आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मी नगरविकास खात्याकडून 3 कोटी रुपये ह्या अद्ययावत मार्केटसाठी मंजूर करून घेतलं. एक पहिला एक मजला आणि तळमजला असे दोन मजले या ठिकाणी बांधण्यात येणार आहे आणि कुठेही स्थानिकांना अन्याय होणार नाही. प्रत्येकाला जे व्यवसाय गेले अनेक वर्षापासून ह्या मार्केटच्या माध्यमातून करतात त्या प्रत्येकाला संधी या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. ज्यांचे दुकानाचे गाळे आहेत त्यांना दुकानाचे गाळेही मिळतील. त्यामुळे हे अद्ययावत मार्केटचं आज भूमिपूजन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. लवकरच याचं कामालाही सुरुवात होईल, कारण ते जुने गाळ्याधारक आहेत त्यांना शिफ्ट करून त्या ठिकाणी हे मार्केटची बांधणीही होणार आहे. आणि ह्या परिसरामध्ये फक्त कासारवडवली नव्हे तर वाघबीळ, मोगरपाडा, भाईंदरपाडा, ओवळा ह्या परिसरातील जनतासुद्धा मच्छी घ्यायला तसेच भाजी घ्यायला ह्या परिसरात येत असतात. आता तर आजूबाजूला मोठमोठ्या बिल्डिंग झाल्यात, त्या बिल्डिंगमधली लोकंसुद्धा या ठिकाणी येत असतात. त्यामुळे नागरिकांना जी मागणी होती गेल्या अनेक वर्षापासूनची ती आता पूर्ण झाली आणि आमच्या ह्या परिसरातली सगळी नेते मंडळी, आमचे दिलीप ओवळेकर आहेत, आमचे रवींद्र घरत आहेत, साजन कासार आहेत, आमच्या जोशीताई नगरसेविका आहेत, ह्या सगळ्या जणांच्या प्रयत्नामुळे या मार्केटचं आज भूमिपूजन करण्यात आलं. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि ठाणे महापालिकेचा मनापासून आभार व्यक्त करतो.
सर, काही दिवसांपूर्वीच.
ठाणे परिवहन सेवेतून प्रवास करताना आता ठाणेकरांना मोबाईल ॲपद्वारे तिकिटाची सेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसंच मोबाईल ट्रॅकिंगमुळे प्रवाशांसाठी दैनंदिन, आठवड्याचे आणि पंधरवड्याचे पास उपलब्ध करून देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. परिवहन समितीचे सभापती विलास जोशी यांनी ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांना 718 कोटी 74 लाखाचा परिवहनचा अर्थसंकल्प सादर केला. परंतु आयुक्तांनी सादर केलेल्या पालिकेच्या अर्थसंकल्पात परिवहनसाठी विविध योजनांचा समावेश करण्यात आला आहे. तर परिवहन अनुदानापोटी पालिकेकडून 458.96 कोटी मागितले होते, परंतु पालिकेनं पहिल्या टप्प्यात 260 कोटीच देण्याचं प्रस्तावित केलं आहे. ठाणे परिवहनच्या ताफ्यात 123 इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या आहेत, तर आणखीन 86 बस दाखल होणार आहेत. तर PME योजनेअंतर्गत परिवहनला आणखीन 100 इलेक्ट्रिक बसचे बळ मिळणार आहे. तर दुसरीकडे दर्जात्मक सुधारणासाठी प्रयत्न करण्याचं पालिकेनं प्रस्तावित केलं आहे. त्यानुसार पालिका शाळेतील विद्यार्थ्यांना घरापासून शाळेचं ठिकाण या प्रवासाचा आढावा घेऊन ज्या शाळेची विद्यार्थी पटसंख्या अधिक असेल त्या ठिकाणी अतिरिक्त बसफेऱ्या वाढवणं, RTO आणि वाहतूक पोलिसांशी समन्वय साधून अवैध खाजगी वाहतुकीला आळा बसवण्यासाठी प्रयत्न, where is my TMT bus या ॲपच्या माध्यमातून परिवहनची बस कुठे आहे याची माहिती उपलब्ध होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची छाप असलेल्या ठाणे महापालिकेच्या अर्थसंकल्पात मध्यवर्ती ग्रंथालय उभारण्यात येत आहे. अर्थसंकल्प वाचताना आयुक्तांनी या ग्रंथालयाचं नाव मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार नरेंद्र मोदी ठाणे मध्यवर्ती ग्रंथालय ठेवण्याचंही नियोजित केल्याचं जाहीर केलं. याआधी ठाण्यातील ग्रँड सेंटरला नमो ग्रँड सर्कल हे नाव दिल्यानं मुख्यमंत्र्यांवर टीका होत असतानाच आता निवडणुकीच्या तोंडावर नरेंद्र मोदी यांचं नाव जाहीर करत मुख्यमंत्री मतांचा जोगवा मागतायत का असा सवाल उपस्थित होतोय.
भाजपाला खुश करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ही खेळी खेळल्याचंही राजकीय वर्तुळात बोललं जातंय. पालिका आयुक्तांनी चला वाचूया या उपक्रमांतर्गत ठाणे मध्यवर्ती ग्रंथालय हा मुद्दा अर्थसंकल्पात मांडलाय. त्यामध्ये ठाणे शहराला थोर ऐतिहासिक सांस्कृतिक परंपरा आहे. शहराचा लौकिक वाढवणाऱ्या अनेक संस्था, ग्रंथालये आहेत. या लौकिकाला साजेसे असे ठाणे मध्यवर्ती ग्रंथालय पालिकेमार्फत सुरू करण्यात येणार आहे. सदर ग्रंथालय आधुनिक तंत्रज्ञानानं सज्ज असणार असून त्यामध्ये ई बुक, ऑडिओ बुक, लेखक वाचक संवाद, चर्चासत्र, लिखाणासाठी पोषक वातावरण असं या ग्रंथालयाचं स्वरूप असेल असं नमूद करत ग्रंथालय साधारणपणे 33,000 चौरस फूट एवढं प्रशस्त असणार आहे. त्यामुळे ठाणे शहराचा मानबिंदू ठरलंय असं मध्यवर्ती ग्रंथालय उभं राहील. या ग्रंथालयाचं नाव नरेंद्र मोदी ठाणे मध्यवर्ती ग्रंथालय ठेवण्याचं नियोजित झालंय. सदर ग्रंथालय हे विकासकामार्फत कन्स्ट्रक्शन TDRच्या माध्यमातून विनामूल्य विकसित करण्यात येणार असल्याचं म्हटलंय. तर ठाणे मध्यवर्ती
शहरामध्ये वाचन संस्कृतीचा प्रसार व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणावरती ग्रंथालयांचं जाळं विणण्याचा एका प्रकारे एका बाजूला महापालिका प्रयत्न करत आहे. उद्यानांमध्ये ग्रंथालय दिलेली आहेत, त्याचबरोबर आपण शाळांमध्ये वाचन कोपरा निर्माण केलेला आहे. झोपडपट्टी तिथं वाचनालय हा उपक्रम एका बाजूला महापालिकेने सुरू केला आहे. त्याचवेळी एक महानगर शहराचं, कारण शहरामध्ये आपल्याकडे फार जुनी 150 वर्षापेक्षा जास्त परंपरा असणारी ग्रंथालय आहे, त्याच्यासोबत महानगरपालिकेचं एक मध्यवर्ती ग्रंथालय असावं याचं नियोजन करून एक प्लॉट आयडेंटिफाय केलेला आहे आणि त्या ठिकाणी TDRच्या माध्यमातून जवळपास 33,000 चौरस फुटाचा मध्यवर्ती ग्रंथालय जे तंत्रज्ञानी असेल, अत्याधुनिक तंत्रज्ञानाने त्या ठिकाणी जे काही उपलब्ध होणारी गोष्टी आहेत, म्हणजे e book, audio book, language lab आणि एकंदर वाचक आणि लेखक संवाद, लेखनासाठी पोषक वातावरण, ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन एक फार अत्याधुनिक अशा पद्धतीचं ग्रंथालय प्रस्तावित करण्यात आलंय आणि मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार त्याला आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांचं नाव आणि ते मध्यवर्ती ग्रंथालय प्रपोज करण्यात आलेलं आहे.
ग्रंथालयासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात 1 कोटीची तरतूद करण्यात आल्याचंही त्यांनी यावेळेला सांगितलं. शहरातील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या पायथ्याशी असलेल्या उपवन तलाव परिसरातील ठाणे महापौर बंगला या वास्तूमध्ये शिवसेनेचे दिवंगत नेते ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचं स्मारक तर ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात महापौर बंगला उभारण्यात येणार आहे. ठाणे शहरातील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या पायथ्याशी असलेल्या उपवन तलाव परिसरात ठाणे महापौर बंगला आहे. शहरातील राजकीय घडामोडींचं केंद्र म्हणून हा बंगला ओळखला जातो. निवडणुकीच्या काळात पक्षाच्या गुप्त बैठका आणि रणनीती आखण्याचं काम सत्ताधारी पक्षाकडून याच बंगल्यात होतं अशी चर्चा असते. त्यामुळे निवडणुकीच्या काळात हा बंगला सातत्यानं चर्चेत असतो. परंतु या बंगल्याची जागा आता बदलली जाणार असून हा बंगला आता शहराच्या मध्यवर्ती भागात उभारला जाणार आहे. परंतु शहराच्या नेमक्या कोणत्या भागात हा बंगला बांधणार आहे याविषयी जाहीर करण्यात आलेलं नाही.
ठाणे महापौर बंगला या वास्तूमध्ये शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांचं स्मारक उभारण्याची घोषणा ठाणे महापालिका प्रशासनानं यंदाच्या अर्थसंकल्पात केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार हे स्मारक तयार करण्याचं प्रयोजन आहे. त्याचबरोबर सभोवतालच्या परिसराचाही विकास केला जाणार आहे. त्यासाठी अर्थसंकल्पात 5 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांचं स्मारक ठाणे शहरात व्हावं अशी लोकभावना होती, त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आल्याचं पालिका प्रशासनानं स्पष्ट केलं. त्याचबरोबर दिघे यांचं कार्यालय असलेल्या आनंदाश्रम परिसराचा सौंदर्यात्मक विकास करण्यात येणार आहे. त्यामध्ये सुशोभित पदपथ, आकर्षक रस्ते, दुभाजक, शोभिवंत दिवे, फलक, भित्तिचित्र यांचा समावेश असणार आहे. त्यासाठी 1 कोटीची तरतूद करण्यात आली आहे.
लोकांची जे लोकांना ज्या श्रद्धास्थान आहे ते स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचं स्मारक उपवनचा जो महापौर बंगला आहे त्या ठिकाणी करण्याचं मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार महानगरपालिकेने निर्णय घेतलेला आहे. आणि त्याचवेळी महापौर बंगला जो आहे त्याचेही प्रोव्हिजन करण्यात आलेले आहे आणि तिथेही महापौर बंगल्याची तरतूद आणि ते 24-25 मध्ये पूर्णत्वाला येऊ शकेल अशा पद्धतीने करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. काशीतील पवित्र ज्योतीनं ठाण्यातील अग्निकुंड प्रज्वलित. महाशिवरात्र दिनी ज्योतीची मिरवणूक संपन्न. कासारवडवली वासियांना मिळणार नवीन अद्ययावत मार्केट आणि ठाणे परिवहन सेवेतून प्रवास करताना आता ठाणेकरांना मोबाईल ॲपद्वारे तिकिटाची सेवा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.